महादेवांच्या पूजेमध्ये बेलाच्या पानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भगवान भोलेनाथांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे, कारण एक बेलाचं पान जरी महादेवांना अर्पण केलं तरी महादेव प्रसन्न होतात, म्हणूनच त्यांना आशुतोष असंही म्हटलं जातं. बेलाच्या पानांमध्ये जी तीन पानं एकत्र जोडलेली आहेत हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक मानलं गेलं आहे. तसंच बेलाच्या पानांचा संदर्भ हा बऱ्याच पुराणांमध्ये सांगितला गेलेला आहे. तर शिवाला बेल का वाहतात ते आता पाहूया. बेलपत्र हे महादेवांची सर्वात आवडती गोष्ट मानली गेलेली आहे. असं म्हणतात की देवी पार्वतीने स्वतः भगवान शंकराची बेलाच्या पानांनी पूजा केली होती, म्हणूनच बेलाची पानं शिवाला खूप प्रिय आहेत. बेलाचे पान खाण्याचे सुद्धा खूप फायदे आहेत. बेलपत्र हे अनेक दुर्धर आजारांवर प्रभावीरित्या गुणकारी ठरू शकतं असं तज्ज्ञांचं मत आहे. बेलाचं पान महादेवांना कसं व्हावं याबाबतीत सुद्धा एक नियम आहे. तर महादेवांना बेलपत्र नेहमी उलटं अर्पित करावं, अर्थात पानाचा गुळगुळीत भाग जो असतो तो शिवलिंगाच्या वरच्या भागाला असावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बेलपत्रात चक्र किंवा वज्र नसावं. बेलपत्र कधीही खोडून म्हणजे पाठीमागचा देठाचा थोडासा भाग काढूनच शिवलिंगावर वाहिलं जातं. महादेवांना किती बेल व्हायचे त्या प्रश्नाचं उत्तर बघूया. तर महादेवांना तुम्ही 3 ते 11 बेलपत्र अर्पण करू शकता, 101 बेलपत्र अर्पण करू शकता, 108 बेलपत्र अर्पण करू शकता. जर का हे शक्य नसेल तर तुम्ही केवळ एक जरी बेलाचं पान महादेवांना वाहिलं तरीसुद्धा पुरेसं आहे आणि पूर्ण पूजेचं पुण्य तुम्हाला त्यायोगे मिळू शकतं. बेलपत्र व्हायच्या आधी नक्कीच ह्या गोष्टी तुम्ही तपासून पहा. बेलपत्र अर्पण करण्या अगोदर हे बघून घ्या की बेलपत्र कुठंही मुडपलेलं नाहीये किंवा बेलपत्रामध्ये कोणतंही छिद्र नाहीये. असंच बेलपत्र आपल्याला महादेवांना अर्पण करायचं आहे. असं म्हणतात की महादेवांना जर का बेलपत्र अर्पण केलं तर आध्यात्मिक शक्ती आपल्याला प्राप्त होते. पण असे काही दिवस आहेत की त्या दिवसांमध्ये बेलपत्र हे आपण तोडायचं नाहीये, जसं की चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, अमावस्या, संक्रांती आणि सोमवार या दिवशी बेलपत्र तोडणं हे वर्ज्य आहे. म्हणजेच या दिवसांमध्ये आपण बेलपत्र तोडायचं नाहीये. अशामध्ये आपण काय करायचं, एक दिवस आधीच बेलपत्र तोडून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ते बेलपत्र महादेवांना अर्पण करून देऊ शकता. आणि बेलपत्र हे कधीही शिळं होत नाही, म्हणजेच अशुद्ध होत नाही. आदल्या दिवशी तोडलेलं बेलपत्र तुम्ही दुसऱ्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर वाहू शकता. बेलाला नेहमी 3च पानं असतात हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण जर का तुम्हाला कधी पंचमुखी म्हणजे 5 पानांचं बेलपत्र मिळालं तर तुम्ही काय कराल ते आता सांगते.
तसं तर 5 पानांचं बेलपत्र मिळणं हे अतिशय दुर्मिळ आहे, पण तुम्हाला कर्मधर्म संयोगानं कधी 5 पानांचं बेलपत्र जर का मिळालं तर तुम्ही सोमवारच्या दिवशी हे बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ते बेलपत्र घरी घेऊन यायचं आहे. काचेच्या बॉटलमध्ये किंवा काचेच्या भांड्यामध्ये ते बेलपत्र ठेवून त्याची पूजा तुम्ही देवघरामध्ये करू शकता. असं मानलं जातं की जे 5 पानांचं बेलपत्र आहे ते साक्षात भगवान शिवांचं अवतार आहे, त्यामध्ये साक्षात शिव वास करतात आणि रोज या बेलाचं जर का दर्शन केलं तर आपल्याला महादेवांचं दर्शन केल्याचं पुण्य मिळतं. म्हणून जर का तुम्हाला कधी 5 पत्रीचं बेलपत्र मिळालं तर तुम्ही ते नक्कीच जपून ठेवा, ते अतिशय दुर्मिळ आहे. श्रावण महिन्यामध्ये आवर्जून शंकर हे जागे असतात आणि आपल्या भक्तांच्या हाकेला धावून जातात. श्रावण महिन्यामध्ये त्यांची भक्ती केली तर त्यांना लवकर प्रसन्न करणं हे अतिशय सोपं काम आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात जमेल तितकी महादेवांची सेवा जितकी घडेल तितकी तुम्ही करू शकता. रोज मंदिरामध्ये गेला, देवाला नमस्कार केला श्रावण महिन्यात खूप उत्तम. श्रावणी सोमवार जर का तुम्ही केलं तर त्याचं अधिकाधिक फळ तुम्हाला मिळेल. तसंच या श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृताचं पारायणसुद्धा तुम्ही करू शकता. संपूर्ण पुस्तकाचं पारायण करणं जमलं नाही तरी तुम्ही रोज एक अध्याय याप्रमाणे सुद्धा श्रावण महिन्यामध्ये वाचू शकता. भगवान शिवांचा अतिशय चमत्कारिक मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्ही या श्रावण महिन्यात जास्तीत जास्त वेळा करू शकता. महामृत्युंजय मंत्र जो की शिवाला अतिशय प्रिय आहे त्याचंसुद्धा पठण तुम्ही या दिवसामध्ये करू शकता. शिवलिंगावर रुद्राभिषेकसुद्धा करू शकता. अशाच प्रकारच्या अनेक सेवा तुम्ही श्रावण महिन्यामध्ये करू शकता. तर आजच्या या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तो इतरांबरोबर शेअर करा आणि तुम्ही जर का पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.